हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर बघा, मी गावाला आलेले आहे. तर गावचा बाजार बघा हा असा आहे. तर इकडे बाजाराचे लोक आहेत, सगळे असे बसलेले आहेत. तर इकडे असा गावची बाजार आहे बघा, मी घेतलेला पण आहे बाजार. तर ही असा छोटासाच बाजार भरतो. तर बघा, हे गावचा बाजार आहे, असा बाजार आहे. खूप असं बाजार आहे. इकडे मसाले वगैरे भेटतात. ते आहे. थांब. झालं का? तर बघा आमचा गावचा बाजार. घे तुला पाहिजे तेवढ्या. तर हा आमचा आहे गावचा बाजार. सर्व काही भेटतं, पण लगेच समाप्त होतो आणि आठवड्यात. तर बघा हा बाजार. चाललो आता आम्ही घरी. तर हे मंदिर पण आहे, तुम्हाला गाव दाखवलं नाही. गावचं मंदिर आहे इथलं, हनुमानाचं मंदिर आहे. चला, हे बघा आमची मराठी शाळा आहे गावची. आणि ह्या साईडला आहे हायस्कूल. त्या हायस्कूलपर्यंत मी काय सातवीपर्यंतच होते इथे, चौथीपर्यंत ह्या शाळेला होते. मध्ये हा रोड आहे, तो तिकडे हायवे आहे आणि इकडे शाळा आहे. तर शाळेचं नाव आहे यशवंत विद्यालय. तर चला, ही असं गाव आहे. आता गावात आता प्रवेश करणार आहे. तिकडे पुढे बाजार होता, संपला पण बाजार बघा.